तर भारत पाकिस्तान शस्त्रसंधी झाली, मात्र यावरून आता राज्यात आणि देशात सुद्धा राजकारणाला सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्रामध्ये यावरूनच शिवसेना युबीटीनं केंद्र सरकारला सवाल केलाय. नेमका काय सौदा झाला असा सवाल शिवसेनेचं मुखपत्र दैनिक सामनातून करण्यात आलाय. कशाच्या बदल्यात काय सौदा झाला हे देशाला कळायलाच हवं असं या अग्रलेखात नमूद करण्यात आलंय. ट्रम्प म्हणजे काही महात्मा गांधी किंवा मार्टिन ल्युथर किंग किंवा मंडेला नाहीत, तर ते एक व्यापारी आहेत असं या अग्रलेखात म्हटलं गेलंय. तर सामनामध्ये नेमके काय इशारे देण्यात आलेले आहेत, नेमके काय सवाल करण्यात आले आहेत, आपण बघतोय ग्राफिक्सच्या माध्यमातून. तर सामनामध्ये म्हटलंय की ट्रम्प म्हणजे काही Mahatma Gandhi, Martin Luther King, Nelson Mandela नाहीयेत, ते एक व्यापारी आहेत आणि सोबतच भारतातील सत्ताधारी व्यापाऱ्यांनी अमेरिकेचा व्यापारी राष्ट्राध्यक्षांशी हातमिळवणी केलेली आहे. ट्रम्प यांनी इस्रायल पॅलेस्टाईनचे युद्ध थांबवलं नाही तर तिथे सरळ इस्रायलला पाठिंबा देऊन ते गाझातील जनतेचे शिरकाण पाहत बसतात आणि भारताला मात्र शांतीचा उपदेश देतात. ट्रम्प यांनी भारताचे सार्वभौमत्व विकत घेतलंय का, कशाच्या बदल्यात नक्की काय सौदा झालाय हे देशाला कळायलाच हवं. थेटपणे सामनातून हे सवाल करण्यात आलेत.
Zee चोवीस तास.